नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आज साजरी केली जाणारी सोमवती अमावस्या ही वर्षातील शेवटची अमावस्या आहे. यालाच पौष अमावस्या असेही म्हणतात. पौष कृष्ण पक्षाची अमावस्या तिथी पहाटे चार वाजल्यापासून सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी एकतीस डिसेंबर रोजी दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून छप्पन वाजता संपेल. अशा वेळी उदयतिथीनुसार सोमवारी तीस डिसेंबर रोजी सोमवती अमावस्या असणार आहे. आजचा दिवस पितरांना प्रसन्न करण्यासाठी खूप शुभ मानला जातो, कारण अमावस्या तिथी पितरांना समर्पित असते. त्यामुळे या दिवशी तुम्ही पितराच्या आत्म्यासाठी, शांतीसाठी, पितरांना प्रसन्न करण्यासाठी किंवा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय नक्की करायला हवेत. पौष महिन्यातील सोमवती अमावस्येला पितरांना प्रसन्न करण्यासाठी आपण काही उपाय करणार आहोत. ते म्हणजे सोमवती अमावस्येला सकाळी लवकर उठून प्रथम आपण स्नान करावे, नंतर पितराचे स्मरण करून त्यांची प्रार्थना करावी. तर्पणासाठी काळे तीळ, पांढरी फुले आणि कुश यांचा वापर देखील केला जातो. तर्पण अर्पण केल्याने पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. सोमवती अमावस्येला स्नान केल्यानंतर पिपळाच्या झाडाला पाणी द्यावे, यामुळे पितृदोषही दूर होतो. या दिवशी पिपळाच्या झाडाची पूजा करून त्यांची सात वेळा आपण प्रदक्षिणा करावी आणि मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून दिवा देखील लावावा. पिपळाच्या झाडावर पूर्वजांचाही वास असल्याने मानल्या जाते. असे केल्याने पि पितर जे असतात ते आपल्यावर प्रसन्न होतात. संतप्त पितरांना शांत करण्यासाठी, पितरांच्या आत्म्या आत्म्याच्या शांतीसाठी सोमवती अमावस्येच्या दिवशी पितृचालिसाचे आपण पठण करायला हवे आणि त्याचप्रमाणे गरिबांना देखील आपण दानधर्म करायला.
त्याचप्रमाणे पितरांना आपल्याला दही भाताचा उपाय करायचा आहे. आपण भात शिजवून त्यामध्ये दही टाकून त्याचप्रमाणे गोमूत्र, मध, दूध आणि तुळशीपत्र टाकून आपण वरती पितरांसाठी आगारी देखील टाकायची आहेत. आपल्या गच्चीवर जाऊन आगारी पेटवून त्या आगारीवर आपण दही, भात, तूप, दूध सगळ्यांचा मिक्स प मा पंचामृत बनवून आपण पितरांना आगारी देऊन आपण आपल्या पितरांचा आत्मा शांत देखील करायचा आहे. हा एक सर्वात मोठा उपाय आहे. त्याचप्रमाणे आज सायंकाळी सूर्यास्तानंतर सूर्यास्तानंतर शुद्ध आंघोळ करून देवांपाशी एक दिवा लावावा, उदबत्ती ओवाळावी, महादेवाची आरती म्हणावी. त्यानंतर कापूर आरती घरभर फिरवावी. त्यानंतर महादेवाला पांढरे फुल आणि बेल वाहावे. तसेच आकाशाकडे बघून चंद्राला स्मरून तुळशीजवळ चंद्रासाठी एक फुल अर्पण करावे. ही छोटीशी पूजा झाली की पुढील दोन स्तोत्रांचे मनोभावे पठण करावे. या दोन्ही स्तोत्रामुळे महादेवाची आणि चंद्रमाची कृपा लाभून आयुष्यात आलेल्या आलेल्या कामांमध्ये गती मिळू लागते आणि अडचणीवर मात करण्याचे नवीन मार्ग आपल्याला सापडतात. असा असा बऱ्याच भक्तांचा देखील अनुभव आहे. त्यामुळे आपण देखील हा एक उपाय या दिवशी करायचा आहे. दे वेदामध्ये भगवान श शिव आणि चंद्रदेव यांना समर्पित दोन स्तोत्रांचा उल्लेख आहे. या स्तोत्रांच्या शुभ उच्चाराने व्यक्तीला विशेष लाभ होतो आणि जीवनात येणाऱ्या अडचणी देखील मोठ्या प्रमाणात दूर होतात. शिवाष्टक स्तोत्र आणि चंद्र स्तोत्र आपण या दिवशी म्हणून घ्यायचे आहे. शिवाष्टक स्तोत्र आणि चंद्र स्तोत्र हे मी आपल्या व्हिडिओच्या लिंकमध्ये खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहेत, ते बघून तुम्ही घेतले तरी चालेल. त्याचप्रमाणे सौभाग्यवती स्त्रियांनी नक्की काय करायचे किंवा काय करावे आणि काय करू नये ते म्हणजे नंबर एक, सोमवती अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. त्यानंतर पाण्यात लाल चंदन आणि गूळ मिसळून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. यानंतर तुळशी मातेची पूजा करावी. तुळशीवर पाणी शिंपडा आणि तुपाचा दिवा लावा. त्यानंतर माता तुळशीची एकशे आठ वेळा आपण प्रदक्षिणा करावी. या उपायाने घरातील गरिबी दूर होते आणि धनधान्य प्राप्त होते. त्याचप्रमाणे उपाय नंबर दोन, सोमवती अमावस्येला स्नान करून भगवान विष्णू आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करा. त्यानंतर पिंपळाच्या झाडाची एकशे आठ वेळा किंवा सात वेळा आपण प्रदक्षिणा घालावी. सुरुवातीला आठ परिक्रमामध्ये कच्चे सूत आठ वेळा गुंडाळावा आणि पिंपळाच्या झाडाला बांधा. पूजेनंतर गरीब ब्राह्मणांना फळे वाटप करा. विष्णूच्या कृपेने दरिद्रता दूर होईल आणि घर धनधान्याने भरून निघेल. उपाय नंबर तीन, नोकरीसाठी हा उपाय आहे, आवर्जून स सर्वांनी करावा. सोमवती अमावस्येला सकाळी पूजेच्या ठिकाणी स्वच्छ लिंबू ठेवा. हे लिंबू सोमवती अमावस्येच्या रात्री त्या व्यक्तीच्या डोक्यावरून खालीपर्यंत सात वेळा उतरावा. नंतर त्याचे चार भाग करा आणि चौरस्त्यावर चार दिशेने फेकून द्या. असे केल्याने लवकरच नोकरीची ऑफर मिळू शकते, अशी धार्मिक देखील श्रद्धा आहेत. त्याचप्रमाणे उपाय नंबर चार, पैसे मिळवण्याचा मार्ग. सोमवती अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. त्या दिव्यात लाल रंगाचे वात घाला आणि त्यात केशर टाका. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. लक्ष्मी कृपेने माणसाला धन समृद्धी देखील मिळते. उपाय नंबर पाच, दुःखापासून मुक्ती मिळवाय मिळवण्यासाठी हा उपाय आहे. सोमवती अमावस्येच्या दिवशी गव्हाच्या पिठात थोडी साखर मिसळावी. नंतर काळ्या मुंग्यांना खायला घाला. असे केल्याने पुण्य प्राप्त होते, दुःख नाहीसे होते आणि दुःखांपासून आपल्याला मुक्ती मिळते. तर प्रत्येक विवाहित स्त्रियांनी हा हे जे उपाय आहेत ते ह्या दिवशी करायला हवेत. त्याचप्रमाणे आपण तुळशी मातेची पूजा करत असताना आपण तुळशी मातेला लाल कपड्याचे वस्त्र किंवा चुनरी देखील आपण परिधान करू शकतो. त्याचप्रमाणे किंवा त्यांना लाल रंगाचा धागा बांधून आपण तुळशी मातेची देखील पूजा या दिवशी करू शकतो. यामुळे आपल्या घरातील सर्व इडापिडा इडापिडा दूर होण्यास मदत होईल. जर का माझी माहिती तुम्हाला आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.